इचलकरंजी इथं राज्यस्तरीय मराठी एकांकिका स्पर्धेच्या समारोपाच्या चौथ्या दिवशी मुंबई, पुणे, अलिबाग आणि Kolhapur भागातील आठ संघांनी दर्जेदार एकांकिका सादर केल्या. इचलकरंजीतील मनोरंजन मंडळ, मर्दा फाउंडेशन आणि रोटरी क्लब सेंट्रलच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
इचलकरंजी इथं सुरू असलेल्या रौप्य महोत्सवी मनोरंजन करंडक मराठी एकांकिका स्पर्धेत देशभक्त Ratnappa Anna Kumbhar college of commerce Kolhapur या संघानं सुरुवातीला असणं नसणं ही एकांकिका सादर केली. लहानपणापासून गृहस्थाश्रमापर्यंत एखाद्या माणसाच्या प्रतिमा कशा प्रकारे बदलत जातात त्याचं प्रभावी सादरीकरण या एकांकिकेत करण्यात आलं. Kolhapur च्या डी वाय पाटील कॉलेजनं विषय जरा सिरियस आहे ही एकांकिका सादर केली. समाजात जाणवणाऱ्या जनरेशन गॅपचा वेध घेणारी ही एकांकिका बाप आणि मुलाच्या नातेसंबंधांवर भाष्य करणारी होती. डावा क्रिएशन्स अलिबाग संघाच्या मेन इन ब्लॅक या एकांकिकेनं स्वतःकडं पाहण्याची एक नवी दृष्टी दिली. मुंबईच्या कलासक्त संघानं संपर्क क्रमांक ही एकांकिका चांगल्या प्रकारे सादर केली. जुन्या काळातील अभिनेत्रीला भेटायला आलेला तिचा फॅन आणि तिच्या असहाय्य परिस्थितीवर भाष्य करणारी ही एकांकिका होती. मुंबईच्या क्रिएटिव्ह कार्टी या संघानं इंट्रोगेशन या एकांकिकेत प्रस्थापित आणि विस्थापितांचा संघर्ष तसंच दोन पिढ्यांमधील लेखकाच्या विचारांच्या संघर्षातून घडणाऱ्या नाट्यमय घटना दाखवल्या. पुणे महानगर परिवहन महामंडळानं अमानत ही एकांकिका सादर केली. सध्या समाजात धार्मिक उन्माद आणि जातीभेद वाढलाय, पण हे राजकारण्यांचं कटकारस्थान असून दुर्दैवानं सामान्य माणूस त्याला बळी पडत असल्याच्या आशयाचं संघर्ष नाट्य दाखवलं. या सर्वच सादरीकरणाला रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.